सांगितलं ना तुम्हाला, पेस्ट कंट्रोल कशाला लागेल?
आमच्या घरात जाऊन काम चालू आहे.
नाही नाही, पेस्ट कंट्रोलला काम कसं लागेल? ती सर्व्हिस तुम्हाला स्वतः करून द्यावी लागेल. ते नाही होणार त्याच्यामध्ये, ते नाही. पुन्हा ऑफिसेसला काय लागतात? टोनर रिफिलिंग किंवा सिक्युरिटी गार्ड. टोनर रिफिलिंगला काही गरज आहे? माणसं पाठवून द्यायची, ते काम होऊन जाईल प्रिंटरचं. AMCs, annual maintenance contract, वार्षिक देखभाल दुरुस्ती. त्याच्यानंतर सांगा अजून, किरायाने गाड्या पुरवण्यासारखा दुसरा धंदा नाही कुठला चांगला, बेस्ट आहे. पार्किंगचा कॉन्ट्रॅक्ट एकदा घेतला, माणूस बसून दिला, तुम्ही नसेल तरी ते काम चालू राहील.
ते कोणत्या साईडला पडते? पार्किंग कोणत्या साईडला पडते?
टोल नाक्याचा नाही आहे, ते मोठ्या लेवलचं असतं. पार्किंग, एखाद्या कॉलेजची पार्किंग, एखाद्या ठिकाणी भरपूर असतात असे पब्लिश करतात ते. मी जे तुम्हाला आरक्षण सांगितलं ना, ते त्याच्यामध्येच आहे. हा, त्याच्यामध्ये आहे. आता मॅन पॉवर रिलेटेड, मॅन पॉवर ही कॅटेगरी झाली, त्याच्यामध्ये खूप गोष्टी आहेत. डेटा एंट्री ऑपरेटर आहे, ड्रायव्हर आहेत, इलेक्ट्रिशियन आहेत, डॉक्टर आहेत, ॲडव्होकेट आहेत, हे सगळे मॅन पॉवरमध्ये आहेत. म्हणजे त्याच्यामध्ये स्किल, अनस्किल अशा सगळ्या गोष्टी त्याच्यामध्ये येऊन जातात. झालं आहे कॉन्ट्रॅक्ट. आता तुम्ही काय करणार सगळ्यात अगोदर, पहिले मला काय करायचं हे ठरवा. ज्यावेळेस तुमचं झालं डिफाईन की मी हे सेल पण करणार, हे पण करणार, तर यातलं काहीतरी तुमच्या माइंडमध्ये तुम्हाला ठेवावं लागेल की एवढंच मला करायचंय. असं नाही की तुम्ही सगळंच काही करू शकता. पहिले एक सेटअप ठरवून घ्या की मला हे 7 बिझनेसमध्ये जायचंय बस. आणि त्या 7 बिझनेसला मग तुम्ही त्या रिलेटेड TENDER शोधायला त्या दिवशीपासून सुरुवात करा. जेम, कोटेशन, TENDER आणि AUCTION, या TENDER च्या वेबसाईट सर्च करायला सुरुवात करायची. सर्वात अगोदर जर माझ्या मते जर तुम्ही केलं पाहिजे तर ते ऑफलाईन कोटेशन पाहिलं पाहिजे. शासनामध्ये किती ऑफलाईन कोटेशन येतात ते कोटेशन बघा. पहिल्या TENDERS मध्ये कोटेशनमध्ये 1 रुपया सुद्धा प्रॉफिट कमवायचं नाही. उलट त्याच्यामध्ये 1000-2000 रुपये घरातून जरी टाकायची वेळ आली तर ते टाका. का? एक्सपिरियन्स येण्याकरता. म्हणजे तुमचे चान्सेस काय होतील, वाढतील. आणि एखादी ऑर्डर 1000-2000 रुपये लॉस घेतले तरी काही मोठा विषय नाहीये. तुम्हाला एकदा एक्सपिरियन्स आला तर पुढच्या वेळेस तुम्ही त्या कामाला क्वालिफाय होऊ शकता. तर क्वालिफाय होण्याकरता हा उलटा विचार करायचा की पहिली ऑर्डर मला लॉसमध्ये कमवायची, 100% दुसरी ऑर्डर तुमची प्रॉफिटमध्ये राहील. पण तुम्ही जर म्हणले पहिलंच काम मला प्रॉफिट पाहिजे, लगेच तुम्ही तुमचं कॅल्क्युलेशन लावणार, तर तसं होत नाही. मला सांगा, आपल्याला चांगली चांगली चहा कितीला मिळते? 10 रुपयाला. आणि जर मला गहू घ्यायची असेल तर कितीला मिळतात किलोने?
20 रुपये.
किती?
20 रुपये.
आता हे गहू जर तुम्हाला नागपूरला पाठवायचे तर रेट काय देसाल तुम्ही? 30 रुपये इथे रेट आहे, तर नागपूरला काय देसाल रेट नागपूरला पाठवायचा तर
35.
35 ते 40. मग कधीच आपल्याला आयुष्यात TENDER लागणार नाही.
तिथलाच तुम्ही गहू
तिथेच 30 रुपये इथे आहे तर तिथेही 30 रुपये असतील ना, तेच 30 रुपये तो तिथून घ्यायचे, 31 रुपये तिथे देऊन टाकायचे. या मेंटॅलिटीने जर काम करसाल तर TENDER मध्ये काम होत असतं. प्रत्येक ठिकाणी तिथे जाऊनच खरेदी करायची असते, प्रत्येक ठिकाणी ही गोष्ट मिळते TENDER मध्ये. हे जे लोक म्हणतात ना माझी तिकडे साईट चालू आहे, इकडे साईट चालू आहे, ते काय करतात, तिथूनच माणसं घेतात, तिथूनच सामान घेतात आणि तिथेच देऊन टाकतात. आपण मनुष्यबळ, गाडीचं भाडं किती, मग मी हॉटेलमध्ये राहू किती, हे कॅल्क्युलेशन त्याच्यामध्ये टाकायचं नाही. त्यानं कोटेशन हाय होतं. कोटेशन लो जेवढं होईल तेवढं लो करण्याचा प्रयत्न करायचा, कमीत कमी काम करण्याचा प्रयत्न करायचा. तुमच्याकडे समजा 2-4 लोक काम करत असतील तर तिथे 2 माणसामध्येच ते काम कसं कंप्लीट होईल ही टेक्निक यूज करायची आणि जास्तीत जास्त काम करायचं. काल एक कॉन्ट्रॅक्टर तुम्हाला सांगत होता ना, तुम्हाला का तो रिक्वेस्ट करत होता? फंडा तोच आहे ना, लोकलचा माणूस बघायचा, त्याच्याकडनं सगळं एक्झिक्युशन करून घ्यायचं आणि वरच्यावर कमिशन घ्यायचं. अशा पद्धतीने मानसिकता बनवली मग तुम्हाला TENDER मिळेल, असं नाही मिळणार. साहजिक आहे तुम्हाला माहित नाही, तुम्ही तेच सांगणार, पण हे लोक असे काम करतात हे आपल्याला माहिती पाहिजे. याच्यापुढे तुमची टेक्निक तीच आहे. बुलढाण्याचं काम आलेलं आहे, घाबरायचं नाही की बुलढाण्याला जाऊन मी कसं काम करणार, बुलढाण्यामध्ये सगळंच राहतं, तिथे लोकल मॅनेज करून घ्यायचं. एकतर गोष्ट चांगली आहे की तुम्ही इथे प्रोग्राम जॉईन केला, आपलं संपूर्ण महाराष्ट्रात नेटवर्क आहे. कुठलेही TENDER लागू द्या, तुम्हाला 25 माणसं पोहोचवण्याची जिम्मेदारी माझी होईल, तुम्हाला मदतीला लोक मिळून जातील तिथे. हा एक पार्ट. दुसरी गोष्ट, तुम्ही ज्या ज्या जिल्ह्यातून आहेत प्रत्येक जिल्ह्यामध्ये माझं नेटवर्क आहे. तुमचं TENDER पोच जरी करायचं असेल तर मला सांगा, तुमचं TENDER पोच होऊन जाईल तिथे विदिन टाइममध्ये. तुमच्या मीटिंग अरेंज करण्याकरता सुद्धा मी तुम्हाला माणूस देऊ शकतो, तिथं तो जाईल, तुमची मीटिंग अरेंज करून घेईल सर्व. पण तुम्ही भरण्या तरी सक्षम व्हायला पाहिजे. कुठलाही जिल्हा तुम्ही सांगा, तुम्ही यवतमाळ जरी सांगितलं, यवतमाळमध्ये पण आमचे माणसं आहेत, मुंबईमध्ये पण आहे, ठाणेमध्ये पण आहे, तुम्ही जिथे म्हणसाल तिथेपर्यंत आहे. सगळ्या ठिकाणी आमची सेटिंग आहे की तिथे TENDER पोहोचण्याकरता आम्ही तिथे मदत करू तुम्हाला, तोही काही अडचण नाही आहे की तुम्हाला असं खूप काही माणूस कोण पाहायचा काय ते सगळं आपण करून घेऊ, पण तुम्हाला भरावं लागेल अगोदर कोटेशन्स. काही ठिकाणी TENDER मध्ये समजा एखादं ऑफिस दूर असेल, तिथे काही झेरॉक्स काढायचे असतील तर त्याचा चार्जेस फक्त तुम्हाला द्यावा लागेल, तो पण तुमचं TENDER तर पोहोचून जाईल, तुमचा ट्रान्सपोर्टेशनचा खर्च वाचून जाईल, ती पण अडचण नाही. अजून आणि दुसरी गोष्ट, आता इतक्या या टाईमला तुम्ही कधी ऑफिसला गेले नसाल कुठल्या, याच्या पुढे तुम्ही जास्तीत जास्त शासकीय ऑफिसेसमध्ये खरेदी विभागामध्ये तुमच्या चक्कर जास्तीत जास्त झाल्या पाहिजे. तिथे एक छोटंसं कार्ड बनवा, त्या कार्डवर जेम पोर्टलचा लोगो प्रिंट करा. मोरेजी यांना ते टाका आपण डिटेल्स, हे तुम्हाला एक कार्ड टाकतील एका व्यक्तीचं, त्या तसंच तुम्ही कार्ड बनवायचं, त्याच्यामध्ये तुमचा उल्लेख आला पाहिजे की I am MSME certified या स्टार्टअप रजिस्टर्ड कंपनी अशा पद्धतीचं, आणि जेम रजिस्टर्ड कंपनी असा तुमचा उल्लेख येऊ द्या त्याच्यामध्ये, म्हणजे ते लोक लगेच त्या कार्डला अट्रॅक्ट करतील. अशा पद्धतीचे कार्ड डिझाईन करून घ्या. तुमचं एक छान सुंदरसं लेटर पॅड बनवा, एकदम शॉर्टमध्ये बनवायचं लेटर पॅड, त्याच्यामध्ये पण टाकायचं टोटल डिटेल्स व्यवस्थित. त्या लेटर पॅडवर कुठेही तुमच्या व्यवसायाचा उल्लेख येता कामा नये, असा प्रॉपर लेटर पॅड घ्यायचा. त्या लेटर पॅडवर आपण काय काय सर्व्हिस देतो याचा पद्धत टाईप करून घ्यायचं. प्रत्येक ऑफिसेसला ते देण्याचा प्रयत्न करायचा की मी हे देतो, मी ते देतो, मी हे देऊ शकतो, मी ते देऊ शकतो. याने तुमचं काय होईल, पर्सनल ब्रँडिंग आणि तुमचं त्यांच्याशी कॉन्टॅक्ट होईल. प्रत्येक व्यक्तीला भेटणार तर त्याचे कॉन्टॅक्ट नंबर कलेक्शन करा, त्यांना आपल्या व्यावसायिक रिलेटेड मेसेज जाऊ द्या. आपण या क्षेत्रात आहे हे तुमच्या मोबाईल स्टेटसनी, तुमच्या वागण्याच्या स्टेटसने लोकांना दिसू द्या की तुम्ही काय करता. हे गरजेचं आहे. मोबाईलला ते टाळून टाका, याचे स्टेटस, त्याचे स्टेटस, फोटो, गाणे बिणे बंद करा. तुम्ही तुमच्या व्यवसायाचे स्टेटस टाका, प्रॉडक्टचे कॅटलॉग टाका, मी या क्षेत्रात काम करतो ते टाका, मी पण TENDER भरतोय लोकांना दिसू द्या. याने काय होईल की जे लोक तुमच्या संपर्कात असतील ते तुमचा व्ह्यू त्यांच्याकडे त्या गोष्टीने चेंज होईल. बऱ्याच वेळेस तुमच्या संपर्कात काही लोक असतात, ते तुमच्या कामाचे असतात, पण हे माहिती होत नाही. हे आम्ही स्वतः फील केलं. मी ज्यावेळेस गव्हर्नमेंटचे TENDERS किंवा या क्षेत्रात आहेत तर बरेच लोक आम्हाला त्या म्हणजे त्यांचा पर्सनल आमच्या खूप दिवसापासून कॉन्टॅक्ट आहे, पण ते फक्त स्टेटसनी सुद्धा एवढा फरक पडतो की लोक बोलतात अरे तुम्ही या क्षेत्रात आहेत, मग चला बरं आमच्याकडे काम आहे, बघा बरं करा, तुमच्यासोबत असं होऊ शकतं. तर तुम्ही त्या रिलेटेड स्टेटस ठेवा, तुम्ही हे बंद करा बाकीचे स्टेटस ठेवणं. काही बरेच लोक मी पाहतो ग्रुपला सॅड स्टेटस ठेवतात, म्हणजे नेमकं तुम्हाला दाखवायचं काय की मी दुःखी आहे आणि तुम्ही माझं दुःख घ्या की किंवा काय करा, तर तेही टाळायचं. आपण व्यावसायिक आहे, व्यावसायिकता करायची आहे तर व्यावसायिकच स्टेटस असले पाहिजे. तुम्ही बघितलं असेल माझा स्टेटस कधी व्यावसायिकाचाच राहतो, मग तुम्ही व्यवसाय करायचा तर व्यावसायिकच पाहिजे. तर या गोष्टी प्रॅक्टिकल करण्याचा प्रयत्न करायचा. प्रॉपर तुमची संस्था आहे, माझी कंपनी आहे, लोकांना त्या रिलेटेड अवेअरनेस करा की मला हे लागेल तर मला हे कळवा, मला ते कळवा, या गोष्टी करायला सुरुवात पाहिजे. तुम्ही यवतमाळमधून आहेत ना, तुम्ही BDOला भेटा, तुमच्या तिथे जिल्हा परिषदला जा, पंचायत समितीला जा, सर्वात जास्त अपॉर्च्युनिटी तुमच्याकडे, कारण तुमच्याकडे अवेअरनेस नाही. इकडे पण आहेत पण इकडे कमी प्रमाणात आहे, तिकडे जरा जास्त आहे. तर तुम्ही तो बिझनेस काढून घेण्याचा तिथे जाऊन जास्त प्रयत्न करून घ्या.
रिलेटेड आहेत का आपले काम?
भरपूर आहेत. मी एस्टिमेट बनवतो, मला सगळं जमतं. DSR SSR ची क्युरी विचारली तुम्ही यांना? यांनी सांगितलं नाही का तुम्हाला? DSR SSR सांगितलं नाही तुम्ही?
CSR
नाही, ते नाही, ते नाही, DSR SSR
नाही,
नाही का? आता ऐका, काल का परवा इथे झालं का तिकडे माहित नाही, कोणीतरी मला CSRच बोलत होता. CSR हा विषय वेगळा, DSR हा विषय वेगळा, SSR विषय वेगवेगळा आहे. समजावून सांगू, लिहून घ्या. PWD दरवर्षी प्रत्येक आयटमचा कन्स्ट्रक्शन, इलेक्ट्रिकल यांचा दर फायनल करते, त्याला म्हणतात DSR. याला डेली स्टँडर्ड रेट्स पण म्हणतात किंवा कोणी म्हणतं डिपार्टमेंट स्टँडर्ड रेट्स. तर हे रेट्स ऑलरेडी डिफाईन आहे. आता ते कसे तुम्हाला सांगतो. एखाद्या ग्रामपंचायतमध्ये त्यांनी काय केलं, 2000 किलोमीटरचा रस्ता बांधायचा आहे, मग रेट कुठून आणणार? तर त्या या DSR मध्ये सगळी एक कॉपी आहे, एक 3000 पानाची कॉपी आहे ती, त्या कॉपीमध्ये सगळ्या गोष्टीचे रेट त्याने काढलेले आहेत. कार्पेट, लाईट, TV, electrical सगळेच रेट आहेत. हे DSR मध्ये आले, बरोबर. नंतर आहे SSR, service rate, standard service rate. याच्यामध्ये सगळ्या सर्व्हिसचा रेट फायनल आहे. कोणी काम केल्यानंतर किती द्यायचा, किती द्यायचा वगैरे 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 सगळं त्याच्यामध्ये फायनल आहे. तो झाला SSR. आता कन्फ्युजन नको. आता दुसरा घ्या CSR, याला म्हणतात कॉर्पोरेट सोशल रिस्पॉन्सिबिलिटी. ज्या कंपनीची प्रॉफिट हे 500 कोटीच्या वर जातं त्यांना 2% टॅक्स हा सोशली तो खर्च करावा लागतो, त्याला म्हणतात CSR, corporate social responsibility. हा कोणाला मिळतो? ज्यांची ट्रस्ट आहे, NGO आहे, संस्था आहे, हा त्यांनाच 2% दिला जातो. हा तुमच्या याचा नाही, ज्यांची संस्था आहे ना, ते तुम्ही कंपन्यांना हा पैसा मागवू शकता. हा एक कोणीही याच्यात त्याच्यात मिक्स करू नका, हा वेगळा विषय, तो वेगळा विषय. आलं लक्षात?
बँकेत देऊ शकतो सर आपण CSR, त्यांना कंपनीने अप्रोच करून.
आपण त्यांच्याकडनं घेऊ शकतो, देऊ नाही शकत.
फंड त्यांच्याकडून घेऊ शकतो.
सगळ्या 500 कोटीची ज्याच्यापेक्षा त्याची ज्याचं प्रॉफिट जाईल त्याला 2% हा द्यावाच लागतो, कंपल्सरी आहे.
आपल्या ठाण्यामध्ये आहे ना सर, बजाज
आहे नाही ना? नाशिकचं कोणी आहे का? होतं, बरोबर आहे. नाशिकला जेवढे ते बनवलेले आहेत का चौक, त्याच्यावर सगळ्या कंपन्यांचे नाव आहे, ते CSR मधून बनलेले. आपल्या इथलं सांगतो ना, आपल्या इथले
जालना रोटरॅक्ट.
कोणता?
रोटरॅक्ट.
उड्डाणपुलाची खालची पण जी
हो, एक सोपं सांग दाखवतो ना तुम्हाला. एअरपोर्ट आहे, एअरपोर्टच्या पुढं, एअरपोर्ट नको, आपल्या क्रांती चौक आहे, क्रांती चौकच्या बाजूला तो स्तंभ आहे का, तिथे बघा कंपन्यांची नावं लिहिलेली आहे.
हो. हां. हां, हां.
तो CSR fund मधून बनवलेला आहे.
हो.
असे इथे पण आहेत भरपूर, तुमच्या एरियात पण असतील भरपूर, ते CSRच्या अंतर्गत आहे.
SR SSR change होत असतील इयर त्या रेटनुसारच आपल्याला सर्व मॅनेज व्हावं लागतं.
दरवर्षी चेंज होणार, दरवर्षी चेंज होणार. हो, तुमच्याकडे नवीन आहे का आलेला? तुम्ही मागून घ्या SSR आणि DSR, नाही DSR आणि SSR, त्याची फक्त ती सर्टिफाईड कॉपी ग्रुपला देऊन टाक.
CSR. हो, आहे. हो.
माझ्याकडे होती एक इलेक्ट्रिकलची, बघे असेल तर मी टाकून देतो.
सर, 23-24 आमची परमिशन सर 24 ला सिच्युएशन आली तर ती बांधणी आहे, तर 22-23 चालू
हा नवीन टाकून द्या, म्हणजे यांना अभ्यास तर होईल. आलं लक्षात? आता तुम्हाला त्या SSRचा काय फायदा आहे मी तुम्हाला सांगतो. ऑलरेडी POQ मध्ये ते एस्टिमेट तयार असतं, पण मार्केटमध्ये याचा रेट काय आहे DSR ला हे जर तुम्हाला अगोदर कळालं तर तुम्हाला एस्टिमेटमध्ये किती बिलो अबो जायचं हे तुम्हाला आयडिया येऊन जाते. ऑलरेडी ते किचकट विषय, काय कॅल्क्युलेटर पेन्सिल बिन्सिल घेऊन खूप डोकं लावावं लागतं त्याला, पण ते तुम्ही लावायचं, कारण जेव्हा पण TENDER निघतं त्या कन्सल्टंटला 2 का 6% PWD charge करते, त्याशिवाय ते एस्टिमेट बनत नाही, त्यांना तेवढी ती फीस भरावी लागते त्याची, बरोबर ना?
हो. हो.
ते आहे. आणि एखाद्या कन्सल्टंटला जर दिलं की अरे बाबा मला एवढं आर्किटेक्ट करून दे, त्याने फक्त डायग्राम जरी काढली तर त्याला त्या प्रोजेक्ट कॉस्टच्या 2% पैसे द्यावे लागतात. मग विचार करा, जर 2000 कोटीचा प्रोजेक्ट असेल त्याच्यात 2% चार्ज तो घेणार, म्हणजे कित्येक करोड रुपये फक्त त्याला त्या डायग्रामचे घ्यायचे.
हो. एमडी कॉन्ट्रॅक्टर जास्त टेबलमध्ये आहे, ते लोकांना रजिस्टर्ड व्हावं लागतं आणि मग त्यांना ते काम मिळतं.
त्यांना ते लायसन मिळतं एक प्रकारे सर्टिफाईड.
तो सगळ्यात अप्रतिम जॉब आहे सर एमडी त्याला तुम्हाला मेन तुमची बौद्धिक तुम्हाला इन्व्हेस्टमेंट काहीच नाही.
एक नंबर आहे तो बौद्धिक. हा विशेष म्हणजे तुमच्या डोक्यात अशी ग्राफ आहे की तुमच्या डोक्यात पाहिजे ते कसं कन्स्ट्रक्शन आहे, बाथरूम कुठे, सिलिंग कुठं लावली, गॅलरी कुठे, कारण ते ऍक्च्युअल ती लोकांना ती करायची. म्हणजे मला दोन गोष्टी स्किल जरा चांगली वाटते, कोणती, एक तो आर्किटेक्चर जो डायग्राम काढतो ती, आणि दुसरा जो व्यक्ती जो ती डायग्राम बघून ती कन्स्ट्रक्शन तयार करतो, ते एक स्किल आहे. तो बरोबर त्याला माहिती राहतं कुठे वायरिंग जाणार काय जाणार, तो सगळं त्याच्यामध्ये
हां,
ॲटोकॅडमध्ये करतो तो सगळं. ॲटोकॅडमध्ये त्याचं ते काम चालतं, बेस्ट आहे ते. ॲटोकॅडचं एक सॉफ्टवेअर याच्यामध्ये आहे फ्रीमध्ये, महाटेंडरच्या साईटला मिळतं डाउनलोडमध्ये, एक नंबरला आहे. मी ते डाउनलोड नाही करायला सांगितलं, कारण ते जर केलं तर कॉम्प्युटर काम नाही करत, त्याचं कॉन्फिगरेशन हाय असतं, ते 3D type असतं ना.
हा, आहे.
3D design.
तर ते शासकीय सेवेचं थोडं,
शासकीय सेवक म्हणजे
ते शासकीय सेवकमध्ये ते लोन वगैरे सांगितलं.
सर, ते तुम्ही सिक्युरिटी लायसन्स सांगितलं, हां, ते कोण कोणत्या
पसारा लायसन ते ऑलरेडी अप्लाय करायचं असतं आणि एखादा जर माजी सैनिक असेल तर थोडं ते प्रायोरिटीवर मिळतं.
माजी सैनिक
माजी सैनिक तुम्ही बघितलं असेल तर जास्त सिक्युरिटीमध्ये काम करणारे माजी सैनिकवाले लोक आहेत,
हो, असं
कारण त्यांना ऑलरेडी त्याचा अनुभव असा ते गृहीत धरतो गव्हर्नमेंट.
कोणत्या डिपार्टमेंट देत असतं ते?
पसारा लायसन सेंट्रलचं टाईप असतं ते सेंट्रलची. त्याच्यामध्ये एक अजून एक विषय असतो गनमॅन, त्याचं वेगळं असतं अजून, कारण त्याला गन जाणार आहे.
हां
त्याच्यानंतर सिक्युरिटीमध्ये एक तो हे असतं ना, एक काडी असते बघा, त्याच्या हातात लाठी असते ना, त्या लाठीचं वेगळं असतं, त्यात ते प्रकार आहेत.
हां हां हां.
त्याच्यानंतर सिक्युरिटीमध्ये AK-47ची ती वेगळी आहे, त्याची सेंट्रलची परवानगी राहते. म्हणजे अशा टाईप भरपूर आहेत, पण लायसनचं नाव तेच. आता अजून एक आहे, तुम्हाला माहिती नसेल बहुतेक तो विषय. बर्ड स्पाईक ऐकलं कोणी? स्पाईक हा पण एक बिझनेस चांगला आहे, लिहून घ्या. मुंबईमधून आहे ना तुम्ही, तुमच्या कामाचा बिझनेस होतो. Bird spike, bird spike check करा एकदा, गुगलला चेक करा. इकडे कोणी बसलेलं नाहीये, दाखवा इकडे बघू आपण, स्क्रीनला बघू.
तर ते सर्वे वगैरे जे राहते त्याचं काय, त्याला सर्वे राहते नाही का?
कुठलं
सर्वे किती इंडियात किती शिकलेले आहे, काय काय कोणते सर्वे राहतात सर्वे?
ते जे आहे ते सेवाभावी संस्थेला TENDER मिळतात.
कोणाला बाकींना नाही भेटत का?
नाही,
किती मुलं बाळ आहे, किती घर दोन काही
सेवाभावी संस्था त्यांनाच मिळतात ते.
धर्मदाय नोंदणी संस्था
हा धर्म आपल्याला त्यांना तसं प्रपोजल दाखवावं लागतं अगोदर की आम्ही सर्वे कसा करू, तो कॉन्ट्रॅक्ट एक वेगळा आहे. हे बघा, याला म्हणतात बर्ड स्पाइक्स. हे मी तुम्हाला दाखवू शकलो असतो कारण माझ्याकडे घरी आहेत, माझ्याकडे एअरपोर्टमध्ये लावलेले आहेत मी.
लाईट पोलवर लावा, लाईट पोलवर लावा.
तुम्ही जर कधी एअरपोर्टला आतल्या प्रिमायसेसमध्ये गेले ना, तिथं तुम्हाला पक्षी दिसणार नाही. का? काय कारण असेल सांगा.
ती लावलेली असते ना.
नाही नाही, हे तर आहेच, पण तो का दिसत नाही? याच्यामुळे दिसत नाही तो पार्ट नाही आहे, पण पक्षी का जात नाही तिथे?
ऍक्सिडेंट होणे
सीजन वगैरे तर
नाही ते
त्यांनी ते लावले त्यांनी ते व्यवस्थित
त्यांनी एक ॲटोगन लावलेलं राहते. ते ॲटोगन काय करते, त्यांनी ती व्यवस्थित तयार केलेली राहते. जशी याला केली असते बघा, फायरला थोडासा स्मोक दिला ना तर लगेच असतं, तर त्याला तिथे एक गन असते.
हा, फायर ब्रिगेड.
त्या गनमध्ये काय होतं, एखादा पक्षी आला फटकन फटाका फुटतोय, फटाका फोडतो तो, मारत नाही कोणाला, कारण तिथे चालत नाही. एअरपोर्टमध्ये जे असतात ना, एक डिपार्टमेंट आहे मानवचं काहीतरी, तर ते पक्ष्यांचं काळजी घेतं. तर त्यांनी ते रूल बनवलेला आहे की पक्ष्याला तुम्ही मारू शकत नाही. केस माणूस मारल्यापेक्षा मोठी केस पक्ष्याला मारल्यावर होते. ते याचं उदाहरण आहे ना सलमान खानचं, त्याने काळवीट मारलं होतं ना. म्हणजे पक्षाचे कायदे एवढे मोठे खतरनाक आहे की तुम्ही समजा आता एखाद्याने जर केस केली ना, तुम्ही एखाद्या पक्षाला मारलं आणि ते जर प्रूव्ह झालं तर तुम्ही निघू शकत नाही,
चित्र होण्याच्या अगोदर त्यांनी सर्टिफिकेशन कुठल्याही अधिकाऱ्याचं.
करताच येत नाही ना. जसं अजून एक सांगतो, पक्षी आणि झाड. पुष्पा पिक्चर बघितला, त्याच्यामधले झाडं सगळे नकली, बरोबर आहे. तर ते त्यांनाही पकडलं होतं, तुम्ही जे न्यूज जर पाहिली त्याची, तर करताच येत नाही त्यांनाही. जर त्यांचं डिपार्टमेंट आहे, मग त्यांच्या डिपार्टमेंटना जर तुम्ही बघितलं, आपण हे लावतो ना, आपण बॉटल लावतात बघा काही जण याच्या भिंतीला लावत नाही का, माकडं वगैरे येऊ नये म्हणून, तेही चालत नाही.
त्यासाठी का लाल लाल लाल
तुम्ही गव्हर्नमेंट ऑफिसला ते पाहणार नाही कधी. गव्हर्नमेंट ऑफिसला वेटोळ वेटोळ करून दुसरं काहीतरी लावलं असतं. तर ते बर्ड स्पाईक जे आहेत ना, म्हणजे मला प्रश्न पडला, मला माहित नव्हतं अगोदर आहे काय तर. ते साहेब म्हणे की तुम देंगे क्या बोले बर्ड स्पाईक. आता माझं म्हणणं कसं असतं, मी प्रत्येक गोष्टी हो म्हणत असतो. म्हणलं हो ते देऊन टाकेन. पण नंतर प्रश्न पडला आहे तरी काय. आता तरी गुगलला रिझल्ट येतात, अगोदर येत नव्हते त्याचे रिझल्ट. मग ते पाहायसाठी तुम्ही काय करा म्हणे, एका एअरपोर्टला जा म्हणे. मी एका एअरपोर्टला गेलो, तिथं पाहिलं मी ते, अरे म्हणलं हे तर काय, हे तर प्लास्टिकचा काहीतरी तुकडा आहे म्हणलं. मग मला प्रश्न पडला की याला लोखंडाचं का नाही आहे? मी रेट विचारले तर लोखंडाचे रेट कमी आणि प्लास्टिकचे जास्त. आता मग म्हणलं तुमचे पैसे मी वाचवतो, तुम्ही पैसे वैसे कुछ मत बचाव. म्हणलं का? ते म्हणे याचा एक रूल आहे म्हणे. मग त्याने मला रूल सांगितला की ते लोखंडाचे जे नोक्स आहेत त्याला जर पक्षी आला तर त्याला इजा होऊन रक्त जाऊन त्याची तिथं जीव जाईल. त्याच्यामुळे त्याला प्लास्टिकमध्ये कन्वर्ट केलं त्यांनी. म्हणजे त्याला जर आला तरी त्याला इजा नाही होणार, पण त्याला टोचेल तो आणि पळून जाईल तो. त्याच्यामुळे त्याला ते याचं बनवलं त्यांनी, प्लास्टिक टाईप बनवलं. म्हणजे इतके रूल्स आहेत पर्यावरणाचे.
स्टार्टअपसाठी त्याचे डॉक्युमेंट स्टार्टअप.
त्याचा मेल करतोय ना ते त्या फाईलमध्ये. प्रायव्हेट लिमिटेड कंपनी झाली, स्टार्टअप झाली समजा, त्याला अप्लाय करायचं.
सर, आता मेल करणार आहे का?
काय नाही, माझ्याकडे डॉक्युमेंट रेडी आहे. तुम्ही जसे जसे ग्रुपमध्ये टाकणार ना, मी तुम्हाला मेल टाकणार. अजून तुम्हाला मला 2-3 गोष्टी पाठवायच्या आहे, तरी तुम्ही काय काय त्यात टाकून द्या, मी पाठवून देतो.
ते बुकलेट होते आपल्याकडे, ते आपण ते काढून
GRs ना, GR पण पाठवायचे
ते थोडंसं म्हणजे तुमचं मागचं.
तुम्हाला, मी वेगवेगळे पाठवतो. ऑलरेडी डेटा एवढा मोठा आहे की तुम्ही परेशान होणार. ग्रुपमध्ये काही जण रिमूव्ह होऊन जातील.